नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण हा फार्म चालू केला होता नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये. आपण फक्त चार गायीपासून हा फार्म चालू केलेला होता. आपलं टार्गेट खूप मोठं आहे, आपल्याला दोनशे गायीचा गोठा करायचा हा पूर्ण. तर आत्तापर्यंत आपल्या सोळा गायी झालेल्या आहेत. तर आपली ही एक जर्नी आहे चार गायीपासून दोनशे गायीपर्यंतची. तर ह्या जर्नीमध्ये माझ्यासोबत तुम्ही पण सहभागी व्हा. माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्याला हा जो गोठा करायचा जो उद्देश आहे माझा, तो असा आहे की आपल्याला ब्रिडिंगवर काम करून जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गायींचं उत्पादन करायचं आहे. म्हणजे आपल्या इथल्या ज्या इंडियन ब्रीडच्या ज्या एच एफ आहेत, म्हणजे इथं मिळणाऱ्या ज्या आपल्याला sangola बाजारात किंवा आटपाडी आटपाडी म्हणतो सॉरी आपलं बारामती किंवा मोडलिंब, लोणी इकडे ज्या आपल्याला गाई गायी मिळत आहेत त्या गायी त्यांचं ब्रीड तेवढंसं फारसं चांगलं नाही आहे. म्हणजे त्या विल्यानंतर एक तीन साडेतीन महिने दूध चांगलं देतात आणि त्याच्यानंतर दूध फार कमी देतात. मग ते आपल्याला त्या गायी सांभाळणं तितक्याशा प्रमाणात परवडत नाही. आत्ताच्या काळात जिथं रेट अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत आलेला आहे तिथं कमी दूध देणाऱ्या गायी सांभाळून परवडत नाही. मग त्याच एफर्ट्समध्ये, तेवढ्याच प्रयत्नामध्ये भरपूर दूध देणाऱ्या गायी, म्हणजे एका टायमाला वीस लिटर दूध देणाऱ्या गायी जर आपण तयार करू शकलो तर कुठंतरी आपल्याला हा धंदा परवडणार आहे. मग त्या उद्देशानं ब्रिडिंगवर काम करण्यासाठी म्हणून मी हा व्यवसाय निवडलेला आहे. तर आपलं हे चारशे फुटाचं शेड आहे. आधी हे पोल्ट्रीचं शेड होतं, चारशे फूट लांबी आणि तीस फूट रुंदीचं शेड आहे आणि त्याला इकडं वीस फुटाचा मुक्त गोठा आणि इकडं जवळपास शंभर फुटाचा मुक्त गोठा, म्हणजे टोटल ह्याची विड्थ इथे आपली जवळपास दीडशे फुटाची विड्थ आहे आणि साडेचारशे फुटाची लेंथ आहे आपल्या गोट्याची. म्हणजे पूर्ण एक एकरमध्ये आपला गोठा आहे. आता सुरुवातीला गाई सोळाच असल्यामुळं आपण थोड्या जागेमध्ये त्यांना कंपाऊंड केलेलं आहे. जसं जसं गाई वाढेल तसं तसं आपण प्रत्येक गोष्टीची माहिती, म्हणजे माझ्या गोट्यावर ज्या काही घडामोडी घ घडतील, ज्या काही नवीन गोष्टी घडतील ते सगळं मी ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवीन. तर आपल्या ह्या जर्नीमध्ये चार गाईपासून सोळा जवळपास दोनशे गाई होण्यापर्यंतच्या जर्नीमध्ये माझ्यासोबत सहभागी व्हा. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.